आमची मागणी अशी आहे की आठ दिवसामध्ये तीन व्यक्ती मृत पावलेले आहेत, चौथा एक ऍक्सिडेंट झाला, ते कोमामध्ये आहे. पावसाळ्यापूर्वी या रस्त्याची जी डागडुजी मेंटेनन्स केलं गेलं होतं ते एक दोन पावसामध्ये सगळं उखडलं गेलं. कोट्यावधी रुपये खर्च करून जर या रस्त्याची डागडुजी पावसाळ्यापूर्वी खड्डे भरण्याचं काम जर झालं असेल आणि ते काही पावसामध्ये उखडत असेल आणि जर तीन तीन चार चार लोकांच्या आठवडाभरात जर जीव जात असतील तर याला जबाबदार कोण आहे? पोलिसांनी फक्त समोरचे वाहन असतील किंवा वाहन चालकावर गुन्हा दाखल करून होणार नाही ना. ज्यांनी कोणी ह्या रस्त्याच्या कामामध्ये भ्रष्टाचार झाला असेल, ज्यांनी कोणी निष्काळजीपणे हे काम केलं असेल, ते देखील तेवढेच या मृत्यूंना जबाबदार आहेत असं आमचं म्हणणं आहे. म्हणून त्या लोकांवर देखील गुन्हे दाखल करा. नॅशनल हायवे ऑथॉरिटी ऑफ इंडियाचे जे काही अधिकारी असतील, प्रोजेक्ट मॅनेजर असतील किंवा एक्झिक्युटिव्ह इंजिनियर जे काय त्यांचे पद असतील ते असतील किंवा ज्या कोणी ठेकेदारांनी हे मेंटेनन्सचं काम केलं त्याच्यावर देखील सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा, कारण ती लोक देखील या मृत्यूंना तेवढीच जबाबदार आहेत अशी मागणी घेऊन आम्ही या ठिकाणी पुरवणी जबाबदार नाव घेत आहेत. पण जर गुन्हा दाखल झाला नाही किंवा अधिकारी बडतर्फ झाले नाहीत तर मात्र राहुरी शहरामध्ये एक आठवडाभराच्या मुदत दिली आहे, मोठा हजारोंच्या संख्येनं मोठा रास्ता रोको होईल आणि मग मात्र याला प्रशासन जबाबदार असणार. मेन कॉन्ट्रॅक्टरचं माझं म्हणणं नाही, त्याचं अजून काम चालू होणार आहे, पण ज्यांनी कुणी आता हे जे पॅचवर्क केलं पावसाळ्याच्या अगोदर खड्डे भरणं असेल, पॅचवर्क बुजवणं असेल, ते एक दोन पावसात जर उखडत असेल तर हा एक तर जनतेच्या पैशाचा अपव्यय आहे आणि ह्या लोकांच्या मृत्यूला देखील ते कारणीभूत आहेत, ते आमचं म्हणणं आहे. इतर जे मेन रस्त्याचं काम त्याच्यामध्ये आता सगळा इतिहास आपल्या सर्वांना माहिती आहे. आमचे खासदार निलेश लंके साहेबांनी दोनदा यावरती मोठं उपोषण केलं आणि आता गडकरी साहेबांशी पाठपुरावा करून मेन रस्त्याचं कामाला वर्क ऑर्डर देखील मिळालं, ते काम देखील चालू होईल, ते देखील चांगल्या प्रतीचं व्हावं याचं देखील या नॅशनल हायवे ऑथॉरिटी ऑफ इंडियाच्या माणसांनी काळजी घेतली पाहिजे. ज्या पद्धतीनं मेंटेनन्सचं काम निष्काळजीपणे झालं, हलगर्जीपणा झाला, तसं मेन रस्त्यात देखील होऊ नये म्हणून कुठेतरी एखाद्या अधिकाऱ्याला जबाबदार धरलं पाहिजे. कुठेतरी हा भ्रष्टाचार किती लोकांचे जीव घेणार आहे, मग अधिकाऱ्यांवरती देखील कारवाई होऊन त्यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा असेल किंवा त्याला बडतर्फ तरी केलं पाहिजे, ही आमची मागणी.